नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आज एकलव्य विद्यालय जिंतूर माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी दिवाळीनिमित्त आकाशकंदील निर्मितीचं काम उत्कृष्टरित्या केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याच्या त्या केलेल्या कार्यक्रमाचं कौतुक म्हणून आज आम्ही शाळेमध्ये कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या शाळेतील मराठी विषयाच्या शिक्षिका श्रीमती जयश्री लहाने मॅडम यांनी परिश्रम घेतले. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये त्यांनी कसे तयार केले याविषयी मार्गदर्शन केले. स्वतः हाताने विद्यार्थ्यांनी तयार केलेले हे आकाशकंदील या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहेत.
आज एकलव्य बालविद्या मंदिर या माध्यमिक शाळेमध्ये शाळेतील कार्यक्रमाच्या तासिकेमध्ये विषय शिक्षकांनी आकाशकंदील तयार करून शाळा सजावटीमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये आकाशकंदील लावण्याचे ठरवले आणि जया मॅडम यांनी खूप मेहनत करून, परिश्रम करून विद्यार्थ्याकडून आकाशकंदील बनवून घेऊन.